बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. आज आपण देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अडचणींबद्दल बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. तालुक्यात मध्यंतरी झालेल्या पावसावर शेतकऱ्यांनी खरीप पिकांची पेरणी केली होती, पण आता पाऊस लांबल्याने ही पिके धोक्यात आली आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. यंदा पाऊस वेळेवर आल्याने काहीच अडचण येणार नाही अशीच सर्वांची अपेक्षा होती. मात्र सध्या तालुक्यातील बऱ्याच भागांत पावसाने पाठ फिरवल्याने शेतकरी चिंतेत आहेत. तालुक्यात पंचवीस हजार हेक्टरवर लागवड झालेल्या सोयाबीन पिकांचे भवितव्य धूसर बनले आहे. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे लागले आहेत. खरीप हंगामाच्या पेरण्या पूर्ण केल्यानंतर पाऊस न आल्यामुळे कोवळी पिके कोमेजत आहेत. कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, भुईमूग आदी पिकांना पावसाची तातडीची आवश्यकता आहे. कपाशी पिकांमध्ये बैलांच्या साहाय्याने तिपडेलेले आहे आणि खुरपणीचे काम चालू आहे, परंतु पावसाच्या अभावामुळे जमिनीतील ओल कमी होत आहे. शेतकरी आता पावसाच्या प्रतीक्षेत आहेत, कारण पाऊस नसल्यामुळे पिकांना खते टाकणे मुश्किल झाले आहे. येत्या दोन चार दिवसांत पावसाचे पुनरागमन न झाल्यास खरीप पेरणीसाठी केलेला खर्च वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये व्यक्त केली जात आहे. आशा आहे की लवकरच पाऊस येईल आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवेल. या आणि अशा अधिक माहितीसाठी आपले चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातील महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांची बातमी आज आम्ही आपल्याला देत आहोत. आपण पाहू शकता शेतकऱ्यांनी या ठिकाणी मान्सून तयारी झाल्यानंतर पेरणीला सुरुवात केली होती, परंतु या ठिकाणी दमदार पाऊस झालेला नाही. शेतकरी फार मोठ्या चिंतेत आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपण सोयाबीन, तूर, मूग, उडीद अशा पद्धतीची पेरणीला सुरुवात झालेली आहे देगलूर तालुक्यामध्ये, ग्रामीणमध्ये. तर आपण पाहू शकता आता या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी सुदैवानं आपल्या देवाच्या भरोश्यावर आणि पाऊस पडल दमदार अशा चिंतेमध्ये त्यांनी पेरणी केली होती. आणि आपण पाहू शकता अशा पद्धतीनं मोलका जमिनीतून वर आलेला आहे आणि मोलका खूप अतिशय सुंदर हिरवगार या ठिकाणी दिसून येतो. परंतु मान्सून या ठिकाणी निघाल्यापासून या ठिकाणी आपण पाहू शकता पाऊस न पडल्यामुळे आता ही माती कोरडी फक माती झालेली आहे. या ठिकाणी वल बिलकुल ज्या पद्धतीनं पावसाळ्यामध्ये वळ राहायला पाहिजे, वळला बघून ज्या पद्धतीने शेतकरी पेरणी करतो तसं या ठिकाणी दिसून येतो ना. आता हा ढेकूळ उन्हाळ्यासारखं ह्या ठिकाणी जमीन तापलेली आहे आणि एवढी पेरणी केलेली जे मोलके आहेत ते या ठिकाणी ह्या गरमीमुळे, उष्णतामुळे हे या ठिकाणी मरण्याच्या दारात थांबल्याने ह्या मोलक्याचा स्वरूप झालेला आहे. कोरमळत आहे, ते हुरपळून जात आहेत. अशा पद्धतीची या ठिकाणी अवस्था आपल्याला दिसून येते. माझ्या पाठीमागे पाहू शकता काही शेतकरी फार चिंतेत आहेत. या ठिकाणी शेतामध्ये पेरणी करायला येऊन सुद्धा शेतकरी आता आकाशाकडे डोळे लावून बसले आहेत की मोठा दमदार पाऊस केव्हा या ठिकाणी देगलूर तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये पडेल अशी चिंता या ठिकाणी दिसून येते. पावसाळा सुरुवात झाल्यापासून आता सात जूनला या ठिकाणी मान्सून हवामान खात्यानं वर्तवलं होतं की सात जून नंतर मोठा पाऊस पडेल आणि त्या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकरी समाधान होईल, परंतु तसं कुठेही झालेलं नाही.
शेतीत टाकलेला आहे, ह्या काळ्या मातीत टाकलेला आहे.
शेतकरी फार चिंतेत पडलेला आहे.
काळ्या मातीवर भरोसा करून त्यांनी या ठिकाणी पेरलेला आहे, परंतु आकाशातून आपण पाहू शकता पावसाने दडी मारल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचं दुर्दैव समजावं लागेल की हा मोलका आता मरणाच्या कगारावर आहे. जर देवाना डोळा उघडून पाहिला तर हा शेतकरी आनंदी आणि सुखी होऊ शकते. पाऊस जर पडला तर. पाऊस जर पडत नसल्यामुळे शेतकरी फार मोठ्या भयानक संकटात सापडणार आहे असं देगलूर शहरातील संपूर्ण शेतकऱ्यांची अवस्था आम्ही आपल्याला या ठिकाणी लाईव्ह दाखवून दिलेली आहोत. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे कशा पद्धतीनं हा शेत दिसून येते आपल्याला आणि शेतीतील मोलका सुद्धा दिसून येतो. आणि हे वल संपल्यामुळं आता शेतकरीची निराशा पण संपायला आलेली असेल या ठिकाणी चित्र आम्ही आपल्याला दाखवून
आहे चार एकर प्लॉट आहे.
किती बॅग लागले त्याला सोयाबीनचे आणि चार बॅग खत?
चार चार बॅग होते. चार बॅग.
पाऊस पडला गेला तर हा मोलका मरू शकते.
हे दहा पंधरा रमेश.
हे आज आमच्यासोबत रमेश भाऊ नरंगलकर होते आणि त्यांनी अशी माहिती या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे की ह्या शेतामध्ये त्यांनी चार बॅग सोयाबीन आणि चार बॅग खत या ठिकाणी टाकलेलं आहे. पेरून या ठिकाणी वीस ते पंचवीस दिवस झालेला आहे, तरी आगापर्यंत पाऊस दमदार न पडल्यामुळे यांच्या शेतात वल संपूर्ण संपून गेलेली आहे. वल या ठिकाणी शेतात अजिबात दिसून येत नाही, कोरडीपक माती या ठिकाणी आहे. जर अजून आठ ते दहा दिवस पाऊस पडला गेला तर या ठिकाणी शेतकऱ्याला मोठा संकट येऊ शकतो. शेतकरी मोठ्या चिंतेत आहे. शेतकऱ्यांची या ठिकाणी दुर्मिळ अवस्था झालेली. आज आम्ही या लाईव्ह आपल्याला एका शेतामध्ये येऊन दाखवून दिलेला आहे कशा पद्धतीने या शेताची आणि शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. कॅमेरामॅन लुबांदेसोबत मी सांग.